हे बघा, ही प्रोसिजर काय सहकार्य असू द्या, असं नाही तुमच्यावर. संग्राम, हे बोला टायमिंग आहे. आता बोला, तुमचं शासकीय काम होऊ द्या, पण नऊ ते पाचचा जो टायमिंग आहे तलाठी ऑफिसचा, तो नऊ ते पाचचा टायमिंग सर तो चालूच राहिला पाहिजे. कारण आम्हाला तो जो प्रोसिजर आहे आमची नऊ ते पाचची, ते चालू राहू द्या. नंतर तुम्ही पाच नंतर बंद करा, आम्ही कोणाला अडथळा आणत नाही. पण ही कुठली पद्धत आहे का तुम्ही दार बंद करायचं आणि आम्ही बावटाने बाहेर बसायचं? याला धरणे म्हणतात, याला आंदोलन म्हणतात. ही मागासवर्गीयांचे आंदोलन तुम्ही चिरडून करता याचा अर्थ आहे. कोणाचा हात याच्या मागं? कोणी सांगितलं त्याला बंद करायला? वरच्या माणसांनी सांगितलं का? काय बंद करायची गरज आहे नऊ ते पाच पर्यंत? का बंद केलं ते चाळ? गरज नाही ना. जर तुम्हाला शासकीय माणसं बसली दारात, ही मंडळी घरी नाही गेली, इथं बसली, तुम्ही का बंद करा? आम्ही नाही अडचण आणत तुम्हाला, आम्ही नाही. आमचा जो प्रॉब्लेम आहे, आमचा प्रश्न आहे, आम्ही उद्या मांडू. पण आता जे धरणे चालले ते तर मोकळं राहू द्या, तुम्ही तेच बंद केलंय.
जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांचा, मंडल अधिकारी यांचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांचा. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जमीन आमची हक्काची, अरे जमीन आमची हक्काची. जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांचा, जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांचा, गाव कामगार तलाठी यांचा, अरे भूसंपादन अधिकारी यांचा, जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
ते आपण काहीतरी सादर करू, एवढंच माझं म्हणणं आहे ते. हा,
यांना निवेदन नव्हतं दिलं मग
तुम्हाला निवेदन दिलेले बघ सर,
मला फक्त त्यांनी पत्र दिलं होतं विश्वास तुमचं आजचं याचं काय असेल बाबू.
त्याच्यात
आज काय वेगळं दिलं?
हा
ऐका ना, त्याच्यात म्हणणं मांडलंय की त्यांनी त्यांचं कारण मांडलंय की काय ते,
हा
हा
मग तुम्ही पाहायला पाहिजे ना ते.
नाही बघितलंय की त्यांचं सगळं. आता काय होतं साहेब माहिती आहे?
मग तुम्ही त्याच्यावर बोला, तुमचं काय म्हणणं आहे.
हा, जिल्हाधिकाऱ्याचा आदेश झालाय हा का बाबा सर्व ते संतांना ताबा देण्यात यावा. त्यांचं सातबारे वगैरे ते संतांचं सगळं झालेलं आहे, पण तो त्यांचा ताबा नव्हता तिथं, तर तो ताबा त्यांना द्यायचा होता तिथं. त्यासाठी आपण नोटीस वगैरे काढले होते पहिल्या. हा, त्याच्यानंतर त्यावेळेस आपला ताबा झाला नाही, त्याच्यानंतर आपण तेवीस तारीख काढली होती, मोजणीवाली संपावर गेली होती आणि त्यांच्याकडे नकाशा वगैरे आहे ना ते.
थांबा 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 रे,
अहो, बिना बिना ताब्याची विहीर कशी काय संतांच्या उतार्यावर आहे?
थांबा, हे बोला तुम्ही.
थांबा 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 थांबा
थांबा रे, नाही नका गोंधळ.
ताबा दिला.
तुमच्याकडचे एक नकाशा जे तुम्ही टी एल आर मोजायला येतात ना तो, आणि एक दुसरा नकाशा जे संतांची आर टी एस फाईल मधला आहे, हा मी तुम्हाला दोन वेळा हे करून दाखवला.
हा हा बर, हम्म.
हा वेगळा नकाशा आहे, हा वेगळा नकाशा आहे. तुम्ही काय म्हटले नाही हा उत्तरेकडचा. मी काय सांगितलं हा तिकडचा नाही. ऐका दोन मिनिटं, स्पष्ट तुम्हाला त्यावेळी दाखवलं की हे दोन नकाशे आहेत आणि एका संपादन क्षेत्राचे दोन नकाशे असू शकत नाही.
बोला बोला बोला. हा हा
म्हणजे कुठला तरी एक चुकीचा आहे शंभर टक्के. तुम्ही ते काय करता आता आदेश मान्य करता. दोन मिनिटं मला एक सांगा की वरून ज्यावेळेस आदेश आला की त्यांना ताबा मिळाला नाही, त्यांची ताबे पावती आहे, त्यांची कब्जे पावती, त्याच्यावर तुमच्या गाव कामगार तलाठी तलाठ्यांनी काय अहवाल बनवला?
हा हम्म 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 हा
सर्वे नंबर दोनशे बहात्तर एक आणि दोन मध्ये आम्ही गायकवाड राहतच नाही असा तुमचा अहवाल आहे.
हा
माझ्याकडे आता सुद्धा मी दाखवेल तुम्हाला.
बर.
हा अहवाल तुम्ही सर्टिफाय केला, तुम्ही सर्टिफाय करून तुम्ही तहसीलदारांनी सर्टिफाय करून तो जिल्हा पुनर्वसनला पाठवला.
हम्म.
मग ते ऑर्डर पाठवणारच ना की तुम्ही यांना तिथं ताबा द्या म्हणून. हा तुमचा चुकीचा अहवाल आहे की नाही मला सांगा तुम्ही.
नाही नाही, माझ्याकडनं तसला काय आवाज गेला नाही.
मी दाखवू का तुम्हाला तुमची सही आहे त्याच्यावर?
कशावरती?
त्या अहवालावरती तुमची सही आहे, तर तहसीलदार साहेबांची सही आहे.
अहवालावर.
हाच बरं एवढंच नाही तर तुमची कुठं मिटिंग झाली, त्या मिटिंगला कोण कोण हजर होतं, त्या मिटिंगला काय काय ठरलं, त्या मिटिंगला कागदपत्र तुम्ही काय काय सादर केली, त्याच्यात एक असं म्हटले दोनशे बहात्तरचा एक आणि दोन याचा ना नकाशा फाळणीबार पाहिल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला. परंतु तुमचंच टेलर काय सांगते माहिती का की इथं अशी फाळणी झालेला आमच्या कागदच नाही, ते तुमचेच लोक देतात.
हा आता बोला बोला बोला.
एक मिनिट माझं तुम्हाला तुम्ही काय म्हटले की वरून आदेश, वरून काही आदेश नाही.
हा
त्याचा जर क्रम पाहिला तर हे सगळं खालून वरती गेलेलं कागदपत्र आहे, वरून आलेला काही कागदपत्र नाही.
हम्म
तुम्ही प्रत्येक वेळी काय करता, वरून आलं वरून आलं सांगता, पण प्रत्येक वेळी पहिली गोष्ट तुम्ही संतांनी ज्यावेळेस सांगितलं का आम्हाला ताबा मिळाला नाही, अहो तुम्ही या सगळ्या प्रक्रियेत गायकवाड जे आम्ही जमिनीचे मूळ मालक आहे आम्हाला विचारलं का तुम्ही? कुठल्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत विचारलं? तुम्ही तुम्ही एकदा जरी म्हणले असते ना की या संतांना खरंच ताबा मिळाला नाही का, तुम्हाला आत्ताही जमीन दाखवली असती, आत्ताही दाखवू शकतो, कालही दाखवली असती तुम्हाला.
तुम्ही कधी एकाने कोणी आम्हाला विचारलं नाही.
आणि ते जिथं तिथं राहतात तिथं तुम्ही हे करताय म्हटल्यावर काय?
शिवाय एवढं कर एवढं करून तुम्ही काय केलं, पोलिसांना आम्हाला नोटिसा पाठवल्या, पोलिसांना सांगितलं की यांच्यावर गुन्हे दाखल करा. इथपर्यंत तुम्ही गोष्टी केल्या तरी आम्ही जिल्हा पुनर्वसनला गेलो, तुमच्याकडे दहा वेळा आलो, तुमच्या इथं दिवस दिवस घालवलेले आम्ही. आणि आजही त्या दिवशी आम्ही हरकत घेतली साहेब, दोन मिनिट, तीन तारखेची हरकत, पहिल्या पहिली ज्यावेळेस सुनावणी होती त्यावेळेस स्वतः तहसीलदार तर गैरहजर राहिले.
हां
दुसऱ्या तारखेला तर आमचं म्हणणंच ऐकून नाही घेतलं, सरळ सांगितलं की तुमची हरकत आम्ही फेटाळतोय. आणि ती हरकत सुद्धा तो हरकतीचा कागद जमा सुद्धा करून नाही घेतला तहसीलदारांनी. आता तुम्ही काय सांगता येऊन काय आता तुम्ही सांगितलं वरून आदेश आले, काही वरून आलेलं नाही आणि काहीच नाही झाले.
दरवेळेस तेच सांगतात.
हा तुम्ही सांगा.
नाही, मी तर त्यांना सांगितले जिल्हाधिकारी त्यांच्याकडे पण
साहेब, तुम्ही आता एका प्रश्न उत्तर द्या.
अहो यांच्याकडून यांच्या
आदेश वगैरे आहे साहेब.
स्पष्टीकरण द्या. दोन नकाशे
हा
सह्या या.
कसे?
हा
हा दोन नकाशे मी कशी काय लागली?
हा,
दोन्ही क्षेत्र अहो हे बघा ना समोर आहे.
केली का शहानिशा केली का?
हे वाक्य परत बोल, हे वाक्य परत बोल.
ते म्हणतात की संतांना ताबा मिळाला नाही, काहीच मिळालं नाही.
विहीर आणि पीक पाणी कशी काय लागली?
मग यांना पीक पाणी कशी लागली?
विहिरीची नोंद आहे ना.
प्रत्येक क्षेत्रावर दोन क्षेत्र, दोन्ही क्षेत्राला विहीर कशी काय लागली?
विहीर आणि पीक पाणी कशी काय लागलं?
आणि वर तुम्ही म्हणता का त्यांना ताबा द्या, पुढं कसा द्यायचा? मग हा ताबा कुठे?
हे कसं काय लागलं?
काय भाऊसाहेब, काय साहेब?
अहो तुम्ही आता
भाऊसाहेब, काय तुमच्या तलाट्याने नोंद केली ना?
अहो पण वीर पीक पाणी कसं काय? तुम्ही म्हणले ना ताबा नाही झाला.
तुमच्या तलाट्याने नोंद केली ना पीक पाणीची, कशी काय केली?
हा
ताबा असल्याशिवाय केली का?
माझं मत होतं.
पीक पाणी ऐका, पीक पाणी म्हणजे जो पीक करतो त्याचा ताबा आहे आपण असं गृहीत धरतो, पण खरा ताबा आहे का त्या माणसांचा?
हा ताबा नाही ना.
ताबा नाहीये. पीक पाणी कशी लावली तर तेवढं कारण कसं होतं, पीक केलं तर पीक पाणी
हा सांगा.
आणि विहिरीची नोंद
लावता येईल.
विहीर विहीर विहिरीची नोंद.
कशी झाली?
आता साहेब ते पीक पाणी आता तलाट्याने गेली मूळ. आता कसं होतंय माहितीये का, पब्लिकला आपण केलं नाही ना साहेब, तुमचं म्हणणं एक
पीक पाणी तलाठीच लावतो साहेब, असं काय करताय मग?
चुकीचं सांगू नका साहेब, तलाठीच करतो.
विहीर तर नाही ना, विहीर तर नाही ना स्वतःला करतायत नोंद, विहीर नाही ना करत,
बरं, विहिरीची नोंद कोणी केली मग? हो, विहिरीची नोंद कशी काय केली मग?
बरं, अर्ज दिला असेल संत्यांनी, नोंद करा विहिरीची.
अहो थांबा, मी म्हणतो अं, पीक पाणी समजा लावली शेतकऱ्यानं, विहिरीची नोंद कशी काय केली?
विहिरीची कशी करता येईल त्याला?
विहिरीची नोंद तर शेतकऱ्याला करता येत नाही ना.
संत्यांनी अर्ज दिला, ताबा असल्याशिवाय अर्ज दिला का
त्याला ठीक करतो
हा
साहेब? लग्नपत्रिका कधी छापली जाते लग्न जमल्यावर?
तुम्हाला.
संत्यांनी अर्ज दिला,
थांबा, सरळ आहे सरळ आहे.
तुम्ही तहसीलदार साहेबांना कशी परत करणार का?
संत्यांनी अर्ज दिला.
परत पाठवतो ना आई बाबा तुझे म्हणणं.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.